बाबुराव कदम साहेब अध्यक्ष महोदय दोनशे त्र्याण्णव वर चर्चा करत असते वेळस शेती विषयाकडे मी वळतो खर तर शेती ही निसर्गावर अवलंबून आहे झालं ना आता तुमचाच नंबर बदलत्या त्यांचाच नंबर आहे बदलत्या काळामध्ये आहे या लिस्ट प्रमाणेच आहे ना या ग्लोबल वॉर्निंगच्या परिस्थितीमध्ये वातावरणाच्या बदलामुळे शेतीही घेतला शेती ही निसर्गावर पूर्णपणे अवलंबून आहे कधी ढगपुटी तर कधी एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस होते बादलीतून जसं पाणी सांडतो आपण त्याप्रमाणे पूर्ण माझ्या मतदारसंघात मे महिन्यामध्ये ढगपुटी झाली आणि तिथे एकाच कुटुंबातले तीन जण नाल्यात वाहून गेले अध्यक्ष महोदय अशी अनेक संकटाला शेतकऱ्यांना तोंड देत असतो तरी सुद्धा महायुतीच्या सरकारनं जे मागच्या अडीच वर्षात आणि सध्या जे काम चालू आहे अतिशय उत्तम काम आहे त्याच्यामध्ये आमच्या नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात सर्वात जास्त हळद पिकाचं प्रमाण आहे तर अध्यक्ष महोदय जसं पुण्यामध्ये शरद पवार साहेबांना व्ही एस आय सेंटर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट काढलं त्याच पद्धतीनं आमच्या तत्कालीन खासदार हेमंत पाटील यांच्या डबल झालं माध्यमातून या महायुतीच्या सरकारमध्ये बाळासाहेब ठाकरे सुरू करण्यात आलं आणि त्याच्या माध्यमातून अनेक जे हळदीतले नवनवीन प्रजाती जशा उसाच्या प्रजाती आहेत त्याच नवनवीन प्रजाती या हळदीच्या माध्यमातून कर्क्युमेंटचं प्रमाण आणि नवीन जाती तिथं तयार होणार आहेत तरी या हळद संशोधन केंद्रासाठी भरीव असा निधी घोषित केला शासनानं परंतु आतापर्यंत फक्त शंभर कोटी रुपये मिळालेले बाकीचे सातशे कोटी रुपये हळद संशोधनासाठी देण्यात यावं असं मी या दोनशे त्र्याण्णवच्या चर्चेच्या माध्यमातून आपल्या अध्यक्षाच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो त्याचबरोबर मागच्या काळामध्ये पेनगंगा नदीवरील उच्च पातळी बंधारे आज सात उच्च पातळी बंधारे आमच्या पेनगंगा नदीवर झालेले आहेत त्याच्या माध्यमातून एक लाख एकर जमीन सिंचनला खाणी येणार आहे हे सुद्धा महायुतीच्या सरकारचं एक अतिशय काम आहे त्याचबरोबर वीज बिल माफी सर्वांनाच माहित आहे सर्वांनी सभागृहात विषय सुद्धा घेतलेला आहे शेतकऱ्यासाठी अतिशय वरदान ठरणारी अध्यक्ष महोदय केंद्राच्या धर्तीवर शेतकरी सन्मान योजना राबविली त्याचबरोबर म मराठवाड्यातील महत्वाकांक्षी योजना गोदावरी गोदावरी वॉटर ग्रीड मराठवाड्यासाठी वरदान ठरणारी योजना अध्यक्ष महोदय आज जसं सोलारचा म्हणजे प्लॅनच्या माध्यमातून जे वीज निर्मिती धोरण चालू आहे त्याच धर्तीवर गुरुत्वाकर्षणावर वीज निर्माण करणारे तंत्र सुद्धा येत आहे माझ मा उद्या हे अधिवेशन संपल्याच्या नंतर मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय धोनी यांना प्रेझेंटेशन सुद्धा आपल्या माध्यमातून देण्याचं ठरविलेलं आहे त्याचबरोबर अतिशय शेतकऱ्याला सोयाबीन किंवा इतर पिकात काही उत्पन्न होत नाही खजूर हे शेतकऱ्यासाठी एका एकरला दहा एक, दहा लाख रुपयाचं उत्पन्न होणार आहे आणि आता नवीन व्हरायटी आल्या हायब्रीड व्हरायटी आल्या ते तीन ते चार वर्षामध्ये त्याची पिकाला सुरुवात होईल उत्पन्नाला सुरुवात अध्यक्ष महोदय खजुराला खजुराच्या एका रोपाची हो साडेसहा ते पाच हजार सात हजार पर्यंत किंमत आहे शासनानं पन्नास ते साठ टक्के तरी जरी अनुदान या रो मागरा रोयाच्या माध्यमातून खजूरच्या रोपासाठी दिलं तर शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात मदत होत होणार आहे त्याचबरोबर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय शेतकऱ्याला पन्नास टक्के अनुदानावर पाईपलाईनसाठी कर्ज रोखे काढा काय करायचं ते करा परंतु शेतकरी सुखी तर देश सुखी काही फरक पडणार नाही आपल्याला काही फार दिवस वाचायचं नाही परंतु शेतकऱ्याला मदत केली पाहिजे पन्नास टक्के अनुदानावर पाईपलाईन साठी मदत केली पाहिजे शेतकरी त्याचबरोबर हमी भाव देणं कमीत सोयाबीन पाच चार ते पाच हजारात कुठल्याच परिस्थितीत पुरत नाही सोयाबीनला कमीत कमी दहा हजार हरभऱ्याला चण्याला दहा हजार तुरीला दहा हजारापर्यंत भाव देणं गरजेचं आहे हमी भाव ठरवा अध्यक्ष महोदय त्याचबरोबर टू फोर डी तन्नाशक ही औषधी अतिशय घातक आहे ज्या कोणा कंपनीची असेल त्या कंपनीवर बॅन आणणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय कारण आज इथं जर एका शेतात फवारली तर त्याचा परिणाम दीड किलोमीटर वर माझ्या हातावर बऱ्याचशा भानगडी मी जिल्हा परिषद सदस्य असतो मिटवल्या की तिथलं शेत सुद्धा पूर्णाला पूर्ण नष्ट होते म्हणून टू फोर डी आणि त्याचबरोबर दुसरे कोरेझम नावाचं एक औषध आहे एवढं घातक आहे ते भाजीपाल्यावर फवारल्याच्या नंतर एवढं ताजा भाजीपाला दिसते की ग्राहक तिथं ताबडतोब जाते परंतु अध्यक्ष महोदय हे कॅन्सर जे मोठ्या प्रमाणात रोग आपल्याकडे येत आहे त्याला कोरेझम सुद्धा तेवढंच परिणाम मी बोलत नाही की त्याचबरोबर अध्यक्ष महोदय बोला अध्यक्ष महोदय अध्यक्ष अध्यक्ष महोदय मिनट झाली अध्यक्ष महोदय संपवा कदम साहेब संपवा संशोधन केंद्र आहे नांदेडचा डबल फोर एक त्यांनी वान तयार केला परंतु आता तिथं नुसती जमीन पडित आहे अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला पण पगारी देतो एवढा मोठं कृषी विद्यापीठ आहे परंतु कुठलाही वाहन तिथं ता नवीन तयार होत नाही मग असे ठेवायचे कशाला एक तर बंद करा किंवा त्यांना तिथले नवीन नवीन जाती प्रजाती मी सुद्धा एक विषय घेतला होता मागच्या बैठकीमध्ये कन्क्लूड करा अध्यक्ष महोदय त्याचबरोबर जे अध्यक्ष महोदय जे पोट हल्ली तरुणाच्या मुलांच्या ब्रँड लोक घुसलेला आहे शर्ट त्यांना ब्रँड च पाहिजे परंतु अध्यक्ष महोदय आपण चपला जर घ्या गेलो तर एसी रूम मधल्या घेतो आणि भाजीपाला रस्त्यावरचा घाणिटला घेतो अध्यक्ष महोदय बाजार समित्या प्रत्येक आमदारांच्या विधानसभा मतदारसंघात एक एक दोन दोन, -दोन बाजार समित्या आहेत तिथं कोल्ड